Dinu Mohite सोबतच्या या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत. दरवर्षीप्रमाणे यंदाही पाच मेला आमच्या वाडीची पूजा ठरली आणि पूजेची पूर्वतयारी सुरू झाली. स्टेज बांधण्यापासून ते मंडप घालण्यापर्यंत सर्व तयारी व्यवस्थित पार पडली. त्यानंतर महाप्रसादासाठी शेड बांधायची होती, ती शेड ही आम्ही बांधायला घेतली. शेड बांधून झाल्यानंतर वाडीतील महिला मंडळ पूजेच्या ठिकाणी जमा झाले. पूजेच्या ठिकाणी सडा सारवण झाल्यानंतर मंडपातील खांबांना आम्ही आंब्याची तोरणं बांधली. आंब्याची तोरणं बांधून झाल्यानंतर मंड मंडपातील स्टेजची डागडुजी करण्यात आली आणि ती झाल्यानंतर मेन कार्यक्रम होता आमचा कुवारपूजन. कुवारपूजन हा वाडीतील अत्यंत पार पारंपरिक कार्यक्रम आहे आणि पूजेचे सुरुवात करण्याअगोदर हा कार्यक्रम केला जातो. त्यानंतर कुवारपूजन झाल्यानंतर आम्ही पूजा बांधायला सुरुवात केली. आमचं अगोदर असं काहीच ठरलं नव्हतं की पूजा कशी बांधायची, काय बांधायची, पण अचानक सगळे मुंबईवरून चाकरमाने आले होते, मुलं आले होती. त्यानंतर ठरलं की आपण केलींच्या सोपाची पूजा बांधायची. त्यानंतर केल आणण्यात आली. मी आणि दिनू केल आणायला गेलो, म्हणजे माझा एक मित्र वाडीतला. त्यानंतर मुलं हळूहळू जमा झाली आणि पूजा बांधायला सुरुवात केली. पूजा बांधायला घेतली, पण राहिला प्रश्न टाचण्यांचा होता. टाचण्या कुठून आणायच्या अचानक, कारण हे सगळं अचानक ठरलं होतं पूजा अशी अशी बांधायची. त्या अगोदर आपलं नॉर्मल पूजा बांधायची ठरली होती. त्यानंतर अविनाश आमचा पुढे आला आणि म्हणाला, यार माझ्याकडे टाचण्या आहेत, मी घेऊन येतो. तो लागलीच घरी गेला, तीन बॉक्स टाचण्यांचे आणले आणि बोलायला हे घ्या आणि पूजा बांधायला सुरू. आमचा प्रवीण तर अक्षरशः हिरिरीने भाग घेऊन एकदम मन लावून सगळी कामं करत होता. त्यानंतर आमचा कल्पेश, प्रणव, ऋ ऋतिके वगैरे वगैरे ही सगळी मंडळी, सचिन लोखंडे आणि बबल्या. त्यानंतर कोणी दिसतंय, ही सगळी मंडळी आमची मस्त एकदम मन लावून काम करत होती पूजा बांधण्याचं. मी थोडेफार त्यांचे व्हिडिओज घेत होतो मधून मधून, म्हणजे आपल्याला यूट्यूबसाठी त्यांचा उपयोग होईल. आणि पूजा बा बांधून एकदाची झाली आणि त्यानंतर एक ठरवलं छोटंसं तोरण बांधायचं. त्यानंतर मी तोरण बांधायला सुरुवात केली आणि तोरण माझं तयार झालं. त्यानंतर आपला विशाल बबल्या आणि कल्पेश फायनल टच देत देत होते पूजेच्या मखराला आणि एकदाची आमची पूजा बांधून तयार झाली. पूजा बांधून तयार झाल्यानंतर हार वगैरे त्यावरती लावले आणि भटजीनी मंत्र म्हणायला सुरुवात केली. पूजेची तयारी चालू होती. इकडे आमची जेवणाची तयारी चालू होती. म्हटलं तिकडं जाऊया आपण, जेवण कसे बनवतात महिला मंडळ आणि आमचे पानकर भाऊ. खरंच खूप मस्त वाटलं हे पारंपरिक चुलीवरचं जेवण बघून. वाटलं चुलीवरचं जेवण जेवायचं म्हणजे एक प्रकारची पर्वणीच असते, कारण गावाला कुठलेही असे प मोठे कार्यक्रम असले की जेवण हे चुलीवरचंच असतं आणि त्या जेवणाची टेस्ट वेगळीच असते. त्यानंतर परत पूजेच्या ठिकाणी आलो. पूजेच्या ठिकाणी पूजेची तयारी चालू होती. त्यानंतर समोर बघतो तो महिलांचा हळदी कुंकू चालू होता, वेगवेगळे वाण देत होती आणि संध्याकाळी फायनली आमच्या महाप्रसादाला सुरुवात झाली. महाप्रसादाची टेस्ट तर खूपच छान होती. पानकर पानकर भाऊने खूप छान जेवण बनवलं होतं आणि त्यात आमच्या संजय दादाने शिरा बनवलेला. हा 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 एक प्रकारचे चार चांद लागले होते त्या शिऱ्या शिऱ्यामुळे आमच्या महाप्रसादाला. पंक्तीवर पंक्ती उठत होत्या आणि आमची तरुण मंडळी जेवण वाढण्यात आणि साफसफाई करण्यामध्ये व्यस्त होती. आणि त्यानंतर महिला मंडळ पटापट आम्हाला ताटं घासून देत होते, जेणेकरून नवीन पंक्तींना खोळंबा होऊ नये यासाठी. मित्रांनो, हा आमचा पूजेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक आणि कमेंट करून सांगा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.